एकूण जे आहेत ते चार लाख चौसष्ट हजार नऊशे अडुसष्ट मतदार एकूण आहेत. त्यापैकी पुरुष आहे दोन लाख चौतीस हजार आठशे एकाहत्तर आणि महिला जे आहेत दोन लाख तीस हजार झिरो ब्याऐंशी आहेत आणि थर्ड जेंडर जे आहेत ते एकूण पंधरा आहेत. तर इथं जे आहेत एकूण आपले पोलिंग स्टेशन, मूळ पोलिंग स्टेशन चारशे नव्याण्णव आहे, तसेच ऑक्झिलरी पोलिंग स्टेशन जिथं पंधराशेच्या वर वोटर्स आहेत असे आपले नऊ मतदान केंद्र आहेत. त्यामुळे एकूण पाचशे आठ आपले मतदान केंद्र आहेत. तिथं हे आपले लोकसभेचे निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण पडणार आहे. त्यापैकी जे चारशे नव्याण्णव बूथ जे आहेत मूळ, त्यापैकी जे आपले अर्बनमध्ये आहेत दोनशे चौतीस आणि रुरलमध्ये आहेत ते एकूण दोनशे पासष्ट आहेत. त्याचप्रमाणे एकूण जे आपल्याला इथं जे स्टाफ लागतो सर्वसाधारण पाचशे आठ मतदान केंद्र असल्यामुळे सरासरी एका पोलिंग स्टेशनला चार या हिशोबाने जर आपण विचार केला तर बावीसशे बत्तीस एवढा पोलिंग स्टाफ आपल्याला लागतो. पण सर्वसाधारण अंदाजे रिझर्व वगैरे धरून काही अतिरिक्त असतात आपल्याकडे रिझर्व ठेवावं लागतात, त्यासाठी आपण तेवीसशेच्या आसपास आपल्याला कर्मचाऱ्यांची आवश्यकता भासणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या इथं जे आहे ते एकूणातून आपण बघितलं असेल निवडणूक आयोगाच्या ज्या काही सूचना आहेत त्या अनुषंगाने आपण एटी प्लस जे सिनियर सिटीजन आहेत, त्याचप्रमाणे जे काही दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्याकरता घरी जाऊन बारा डीचा फॉर्म भरून घेणं आणि त्यांना पोस्टल वोटिंग करण्यासाठी पोस्टल बॅलेट पुरवणे आणि घरी जाऊन त्यांच्याकडून मतदान करून घेणे आवश्यक असल्या कारणाने जे काही बारा डीचे फॉर्म वितरणाची कारवाई आहे ते आपल्या स्तरावरून तयार चालू करण्यात आलेले आहे. आपल्या सर्वसाधारण कामठी अठ्ठावन्न कामठी मतदारसंघामध्ये पी डब्ल्यू डी वोटर्स आहेत ते दोन हजार तीनशे पस्तीस आहेत आणि एटी फाईव्ह प्लस जे वोटर आहेत तीन हजार तीनशे सत्त्याण्णव आपल्याकडं एवढे पी डब्ल्यू डीचे एटी फाईव्ह प्लसचे मतदार आहेत. त्याचप्रमाणे इलेक्शनची प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्याकरता आपण एकूण सत्तेचाळीस झोनल अधिकारी यांची नियुक्ती या स्तरावरून करण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे त्यांचे वारंवार प्र प्रशिक्षण देखील झालेले आहे. तर त्यांनी संपूर्णतः त्यांचा जो एरिया आहे, त्यांचं जे काही बूथ आहे ते संपूर्णतः त्यांनी पाहणी करून तिथं सुविधा मूलभूत आहेत किंवा नाही याची तपासणी करणं चालू केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण जे पोलिंग सेक्टर ऑफिसर आहेत त्याचप्रमाणे सेक्टर पोलिंग ऑफिसर जे आहेत आयोगाच्या ज्या डायरेक्शन आहेत त्या अनुषंगाने जे काय इलेक्शन पूर्वी ज्या करावयाचे काम आहेत ते संपूर्णतः सेक्टर ऑफिसर आणि सेक्टर पोलीस ऑफिसर यांच्या मार्फतीनं करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या इथं जे आदर्श मतदान केंद्र आहे, दिव्यांग मतदान केंद्र आहेत, युवक मतदार केंद्र आहेत, अशा पद्धतीचे ज्या आयोगाच्या सूचना आहेत त्या अनुषंगानं मतदान केंद्र देखील आपण डिसाईड केलेले आहेत. जास्तीत जास्त आयोगाच्या निर्देशाप्रमाणे असं आहे की संपूर्ण लोकांनी या निवडणुकीच्या प्रक्रियेत जास्तीत जास्त मतदानाचे टक्केवारी वाढावी ह्या दृष्टीने संपूर्णतः तयारी प्रशासनामार्फत केली जात आहे. त्याचप्रमाणे मतदान केंद्रावर जे काही सिनियर सिटीजन आहेत किंवा जे दिव्यांग वोटर्स येणार आहेत त्यांच्याकरता जे आपली व्हीलचेअरची व्यवस्था असेल किंवा त्यांना घरून नेणे आणि सोडण्याची व्यवस्था असेल त्याची देखील आपण व्यवस्था करणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्या इथं जे आहे ते सिंगल विंडो सिस्टीम केलेले आहे आपण, जेणेकरून जे आपले उमेदवार आहेत किंवा त्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकरता एकाच खिडकीमधून संपूर्णतः त्यांना परवानगी मिळणे सुलभ व्हावं याकरता एक खिडकी योजनेची अंमलबजावणी देखील आपण करणार आहोत.
आच आचारसंहिता
त्याचप्रमाणे जे आचारसंहितेच्या संदर्भात देखील आपण एम सी सी कोड आपण जे व्हायोलेशन कुठल्या प्रकारचं होऊ नये त्या अनुषंगाने आचारसंहिता पथक आपण कक्षही देखील तयार केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच्या अंतर्गत आपण एकूण पाच फ्लाईंग स्क्वॉड जे आहेत ते कार्य इलेक्शन डिक्लेअर झाल्या झाल्याच आपले फ्लाईंग स्क्वॉड पाच पथकं आपले जे भरारी पथक ज्याला आपण म्हणतो ते कार्यरत झालेले आहेत. आणि आता उद्या नोटिफिकेशन होतं आहे तर उद्यापासून जे आपले स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम ज्याला म्हणतो आपण किंवा जे बैठक पथक म्हणतो ते देखील आपण त्याचे स्क्वॉड तयार करून तिथं ते पथक आपलं उद्यापासून तिथं कार्यरत होणार आहे.
मतदारांना काय आवाहन करणार आहे सर?
आव्हान हेच आहे की आपला जो आहे तो हा जो उत्सव आपला मतदानाचा जो आहे तो प्रत्येकानं आपला हक्क लोकशाही बळकट करण्याकरता प्रत्येकाने राबवला गेला पाहिजे. आयोगाकडून ज्या काही सूचना आहेत काय आहेत जे आपल्याला आयोगाकडून जे प्रोत्साहन करण्यात येत आहे त्याचा संपूर्णतः मतदार यांनी फायदा घेऊन जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी कशी वाढील या पद्धतीने सर्व मतदारांनी कारवाई करणं किंवा आपला हक्क बजावणे हे आवश्यक आहे. तरी सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपला हक्क बजावावा. हा एक आपला तो उत्सव म्हणून आपला मतदानाच्या प्रक्रियेत भाग घेऊन उत्सव म्हणून साजरा करण्यात यावा आणि जास्तीत जास्त संपूर्ण प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवावा हीच मी सगळ्यांच्याकडून मतदारांच्याकडून अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आदर्श आचारसंहिता संपूर्णतः विधानसभा क्षेत्रामध्ये डिक्लेअर झाले असल्या कारणानं कोणत्याही प्रकारे आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही, कोणत्याही प्रकारची तक्रार प्राप्त होणार नाही. त्या अनुषंगाने प्रत्येकाने आपापल्या जबाबदारी ओळखून वागणं आवश्यक आहे. सर्वांना मी याचं देखील आता पालन करण्याबाबत कोणत्याही प्रकारे कायदा सुव्यवस्था भंग करण्याबाबत कुणीही कारवाई करण्यात येऊ नये याबद्दल मी सगळ्यांना आवाहन करतो आणि संपूर्णतः जनतेने शांततेनं सगळ्या प्रक्रियेमध्ये भाग घेऊन प्रशासनाला सहकार्य करावं अशी मी सर्वांना आवाहन करतो.
सर.